करायला येणार ना? हे काय काय?
नाही, म्हणजे तू आतापर्यंत ब्लॉग बनवलंच नाही, म्हणजे असं नाही, हसत नाही.
एक सरप्राईज आहे पप्पांचं, म्हणजे दादाचं, माझ्यासाठी माझ्यासाठी सरप्राईज आहे दादाचं.
तुमच्या दिवाळी म्हणजे मला काय माहितीच नाही.
नाही तुला.
सरप्राईज आहे.
तर हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर आज धनतेरस आहे, तर मी त्याचा ब्लॉग केलेला आहे आणि आज आम्ही काय बनवणार आहे, चिवडा बनवणार आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि खालच्या घरी पण थोडं थोडं काही काही बनवणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवेन. आणि आमच्या इथलं दिवाळीचं डेकोरेशन वगैरे पण दाखवते आणि कशा कशा रांगोळ्या काढल्यात आणि कसं कसं सजावट केली हे पण दाखवते. तर चला तर माझी रांगोळी झाली, झटकीपट काढले. ॲक्च्युली मला धनाची काढायची होती पण नाही जमलं. तर मी तुम्हाला आमच्या आवाडातलं डेकोरेशन वगैरे पण दाखवते, कसं केले कोणी कोणी. तर हा ब्लॉग तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तर हे आहे माझ्या आत्याचं घर आणि इकडचं आहे आमचं घर. हे माझं घर आहे. दोन्ही पण म्हणजे आमचेच घर आहे. मग हे आत्याचं. हे बघा आमच्यातली पोरं, आमचं घर, हे माझं घर आहे. काय करतोय तू? अंगावीला हळू खेळा. छान खेळा आता काय. ए माझ्या अंगावर येऊ नका. आमचं आहे आवाड. आमचं आवाड बघू शकता तुम्ही, किती छान दिसतंय. इकडे पण आहे. माझं घर दाखवतो तुम्हाला.
झालं का? संपलं का? जा बाहेर जा.
तर इथे मी आत्यालासुद्धा कानवले आणि शंकरपाळ्याला मदत केली होती. त्याचा हा व्लॉग आहे, म्हणजे हा व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे. याच्यामध्ये आवाजच रेकॉर्ड नाही झाला. इथे शिवाचा किल्ला बनवायचा चालला होता. तर इथे सगळेजण किल्ला बनवत, एका दिवसात आम्ही किल्ला केला आहे. हा तुम्हाला एंडला बघायला भेटेल की किल्ला कसा आहे. तो वहिनी भांडी घासत होती. हा व्लॉग आमच्या अरुणी शूट केलेला आहे. मला सुद्धा माहीत नव्हतं की तो शूट करतो आहे. आणि त्याच्यानंतर इथं आम्ही कानवले आणि शंकरपाळीची तयारी करत होतो. व्हॉईस रेकॉर्ड नाही झाला, त्याच्यामुळे मी माझा व्हॉईस टाकलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आम्ही इथे करतो आहे. इथे मी शंकरपाळीचं पीठ मळत होते आणि त्याच्यानंतर आम्हाला 2 वाजले करायला, त्याच्यामुळे काही व्लॉग पुढचा घेता आला नाही.
तर काल रात्री आम्हाला काय शंकरपाळी आणि कानवले करायला 2 वाजले. त्याच्यानंतर आम्ही खूप लेट झोपलो, त्याच्यामुळे ब्लॉग नाही एंड केला, म्हणून कालचा आणि आजचा ब्लॉग. तर तुम्ही काल काय केलं ते ते बघून घेतलं, बघितलं असेल. तर आज आम्ही काय काय केलं ते इथून पुढे बघा, खूप मजा मस्ती आहे. तर हा ब्लॉग नाही हा आहे धनतेरसचा सेकंड डे, धनतेरसचा नंतर. तर आता मी बलून वगैरे सोडते, मी ते तुम्हाला मी दाखवतो बलून वगैरे कसं सोडतायत. आणि चला तर हा ब्लॉग कंटिन्यू करूया. काल मला ब्लॉग नाही एंड करायला भेटला, त्याच्यामुळे मी आज एंड करणार आहे. तर मी आज तुम्हाला काय काय झालं ते सगळं दाखवते. तर हा ब्लॉगमध्ये नक्की कंटिन्यू करा. चला नाही तर काय हो, आमचं घर, आजची रांगोळी, आजचा आमचा आवड दाखवते. नाही आजचं घेते हो, आजचं आहे आमचं. बलून सोडायचं चाललंय.
थांब थांब, नाही त्या साईडने व्हिडिओ काढतो. थांब इकडे, इकडे फिरा.
बलून सोडायचं चाललं, बलून सोडायचं चाललंय. आता मी शिवाचा किल्ला दाखवतो आहे.
शूटर काय सोडायचं चालली?
आपण बाच्यामध्ये खोललं ना बघ, त्या दादाच लावणार आपल्याला. काय काय नाही तर.
भेटतंय का नाही आज?
पेटलं पेटलं पेटलं.
काय बाया चाललं इथे? नाही सुटत अजून, हवा नाही बदले.
वा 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 वा.
बघ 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 बघ. हा.
उडी मारून टाकायचं वर.
चला बाई, आम्हाला बांधायचं. कुठे जातंय ते?
ते पंते लावण्यापेक्षा मेणबत्ती लावलेलं चालेल.
मेणबत्ती होय?
हो, सगळं.
मेणबत्त्या नाही ना.
दादा पडायला ए, गेलं, गेलं.
हा, फक्त हे नाही, नाही, वाकडं
आज जात नसतंय.
जात असतंय.
सगळेजण वेट करते ते म्हणा की.
सगळेजण वेट करते ते, अजून ते उडानाच.
Mini blog.
ते सगळं.
नो, मिनी ब्लॉग नाही, फुल ब्लॉग.
Full blog, okay.
कालचा आणि आजचा मिक्स.
हे भात आम्ही काय बाबा तुला काय?
ए!
जायचं जातं द्या.
अर्धी खाली येते.
मध्ये, मध्ये, मध्ये.
झाला पचका. गेलं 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 गेलं.
वर, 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 वर. आकाश आकाश आकाश.
मध्ये गेला.
आपल्या याच्या दिवशी पण आणा.
ते वरती दिसतं ना? हो. त्या जाता वरती भिजल्याशिवाय खाली येत
गेलं फायनली.
होय. मी संध्याकाळ पडणार.
नाही. पूर्ण गाव संपतोय आता. आतल्या हवा खाली.
काय आहे ते पण?
बलून, हॉटेल बलून. हे लांब पण गेले. पण अजून एक
चल, दाखव तुझा किल्ला. कोणी कोणी बनवलाय?
बाजूला.
बाबा, मी नाही, मी, तू आणि जानू.
तुम्ही बनवला किल्ला? तुम्ही बनवला किल्ला? परत बोल.
मी.
तुम्ही बनवला?
मी.
आणि
दादांनी नाही बनवला.
आणि मी नाही बे.
मी, तू.
तू नाही बनवला. ते मी बनवला किल्ला.
आणि रोहित दादा. रोहित, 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 रोहित दादा, रोहित.
हे बाळा, आता तुला विचार करतो नाही.
काय तेच म्हणते, मम्मी चालतो. अगं मी माझा हाय विचार करत, तुझंच की त्यांचं चाललंय.
काय नाही होणार सर्व दिवस.
कोण चालू आहे मला?
भेटेल की दादा शोधेल की. तो तर म्हणतो मला लग्नच नाही करायचं, मग काय करतेस?
त्याला ठरवलं बाहेर.
नाही म्हणत होता तो काय परवा दिवशी?
नाही करायचं लग्न.
तुम्ही यायच्या आदल्या दिवशी.
बघायचं. नंतर लग्न करून काय करायचं?
आज तुझं लग्न झालं की त्याचं?
तुझं झालं तुझं झालं की त्याच्या गोष्ट करायचं.
मला नाही, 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 मगाशी आमचा विषय.
अहो, कशाला एवढी पिढी? काय एवढा मोठा आहे?
1.5 किलो का चणा डाळ, 1.5 किलो पेटी साखर.
1.5 किलो पेटी साखर. 1.5 किलो आहे. पेटी साखर.
और 1 किलो घी यूज किया है हमने, 1 किलो घी है. खोटा बोलने का लेकिन रेट बोलने का, आधा किलो का 1 किलो बोला है.
3 पाव किलो हे तुपी.
आप क्या रेसिपी देते तुम्ही? लक्ष्मी, तुला मला वैष्णवीचा ब्लॉग बघायचा आहे.
कसं म्हणजे नक्की काय बघायचं तुम्हाला?
नाही, बघू ना तू, तुझ्याकडे क्रिएटिव्हिटी काय आहे ते मला बघायची.
का तुम्ही दोघं मम्मी अशी हसते, मला काय कळलं ना.
नाही नाही. म्हणजे तू आतापर्यंत ब्लॉग बनवलंच नाही म्हणजे.
का मग हसलं?
असं नाही, हसत नाही त्याबद्दल.
एक सरप्राईज आहे पप्पांचं, म्हणजे दादाचं, माझ्यासाठी.
कशाचं?
माझ्यासाठी सरप्राईज आहे दादाचं.
तुमच्या दिवाण म्हणजे मला काय माहितीच नाही होय.
नाही तुला.
सरप्राईज आहे.
अरे मग तुझ्यासाठी surprise.
त्यात तुझ्या मग ते तू तुझी क्रिएटिव्हिटी कशी असणार आहे ना ते तुझं तू ब्लॉग बनवतेस ना, तुझी क्रिएटिव्हिटी बघायची आम्हाला त्याची. सरप्राईज मम्मी.
उड्याच मारणार, उड्याच मारणार सरप्राईज बघून.
कशाला वरते उड्या मारतो एवढ्या विषय मारते.
बघ आता मला तर काय ऐकायला ना.
असू दे, उद्या जाऊ दे, परवाशी बघ.
आता सकाळी तुम्ही ब्लॉग केला, आमची मम्मी बाबा असे म्हणतात 2 दिवस झाले काय हो?
काय?
डान्स किती वाजले होते?
हं?
ओ, तसलं काय सरप्राईज देऊ नका मला.
दादाच्या बाबूची सरप्राईज माणसाने दोन पावशे.
मम्मी, मला पोरगा बिरगा बघायचं, तसलं काय करायचं ना ते सांगते.
चांगलं चांगलं मुलगा आहे.
ए, ब्लॉक चालू आहे.
नाही बंद. अहो, चांगला मुलगा असला तर काय पण असं मला काय माहित नाही.
घरी जायचं सगळं चांगले.
नाही मला जायचं आताच.
करायचं नाही.
नाही, नाही जायचं, नाही जायचं.
का माझ्याकडे अशी बघत्यात? पप्पा म्हणजे उद्या चल माझ्यावर कुठेतरी.
उद्या नाही परवा.
नाही, परवा मला हे काम होतं आपलं.
उद्या आपण ते तुम्हाला कपडे घ्यायला जाऊ पहिले, तुम्हाला दाद्या.
हां, जाऊ. हां, परवा माझं काम आहे.
आई, तुला काय माहिती?
नो.
आहे का?
हमको तीन को
आई पण हो ना.
अरे देवा, काय पडेल.
आहे का? दादा, थोडं थोडं दे. थोडं नको.
तर आमचे ना आत्ता लाडू करून झालेत आणि काम पण सगळं आवरले, जेवलो पण आम्ही. तर आता मी आता आत्याच्या घरी जाते, काहीतरी करायचं आहे तिचं, बघू आता काय करायचं आहे, मग तिथे जातो आणि मग ते पण तुम्हाला मी दाखवते. चला तर.
तर फ्रेंड्स, आता 1:15 वाजलेले आहेत आणि आम्ही रात्री चिरोटे आणि काय बोलतात त्याला, लाडू वगैरे कळले. तुम्ही बघू शकता इथं वहिनी दाखवत आहेत. खूप मजा मस्त आली, पण रात्री ना मला झोपायलाच 2:30 वगैरे वाजले एवढे सगळे उरकेपर्यंत. हे चिरोटे आहेत, खूप छान लागतात, तुम्हाला माहीत असतील, नक्की ट्राय करून बघा, मस्त लागतात. तर इथं चिरोटे आहेत, खूप छान लेअर सुटले होते, तुम्ही बघू शकता, लेअर पण खूप मस्त आलेले, भारी लागत होते चिरोटे. तर आता तुम्ही नेक्स्ट डे बघा काय काय आहे.
तर आज आहे सोमवार, म्हणजे लक्ष्मीपूजनचा आदला दिवस. तर आज आम्ही बाळाला अभ्यंग स्नान वगैरे घालणार आहे. शिवाची आणि आरूची झाली आंघोळ. तर बाळाचं तुम्हाला अभ्यंग स्नान बघायला भेटेल, खूप छान डेकोरेशन झाले, ते पण मी पुढे टाकते, ते पण नक्की.
बाळाचे अभ्यंग स्नान.
किती पण भारी घेतली तरी.
पाणी खेचून घेतलं तर कशाला टाकायला लागल?
मग तेच तर हे कपडा दोन.
पण त्या होत्या त्याच्यावर अजून एक पाहिजे. पाठव तिथे बोर्डात.
ते नाही देवी मला आमचं नाही ते.
मस्त असतं.
होता माझा आजचा व्हिडिओ, म्हणजे 3 दिवसाचा व्हिडिओ मी एकत्र केलेला, तो तुम्ही बघितला, कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आरंभच्या वेलकमचा व्हिडिओ ब्लॉगला खूप छान व्ह्यूज गेले, त्यासाठी thank you तुम्ही माझा ब्लॉग बघितल्याबद्दल. तर भेटू आपण लवकरच लक्ष्मीपूजनच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.